तर आता 2-3 दिवसावर पाडवा आला आहे आणि आता सगळं माझं काम आवरलं आहे. मी सगळी साफसफाई केली आहे घरातली. हे बघा, अशी मस्त साफसफाई केली.
तर आता आहे ना, आमच्या गावची यात्रा असते गुढीपाडव्याच्या दिवशी, म्हणजे पाडव्याच्या दिवशीच यात्रा असते. आणि यात्रेच्या निमित्ताने आहे ना खूप पाहुणे येत्या. आणि गावात मग गेल्याच्यानंतर आहे ना, आम्ही घरी जातच असतो. असं आम्ही काही तिथं राहत नाही रोज, तर रोज राहत नाही, पण माझे सगळे भांडे वगैरे आहे ना सगळे तिथंच आहे गावातल्या घरी. तर खूप धूळ वगैरे झाली, तर म्हणलं सगळे साफसफाई करू यात्रेच्या निमित्ताने आहे ना, सगळे भांडे घासून काढू, साफसफाई करून घेऊ. तर मग मी आहे ना गावात गेले आणि सगळे साफसफाई करून म्हणजे पसारा काढून भांडे घासून घेतले. आणि इथं भांडे आहे ना, तर मी पालथे मारले देवाच्या वट्ट्यावर. म्हणजे तिथं आहे ना पिंपळाचं झाड आहे आणि तिथं तो वट्टा आहे, त्या वट्ट्यावरती आहे ना मी सगळे पूर्ण भांडे असे घासून पालथी मार.
तर मी आता इथला सगळा पसारा काढून घेतला, खूप धूळ झालेली आहे. आणि आता ह्या रूममधला सुद्धा सगळा पसारा काढून घेतला आणि आता मी झटकून घेणार आहे घर. सगळा पसारा ह्या रूममध्ये आणून ठेवला. हे बघा. हे सगळं किचनमधलं सगळं डबे वगैरे.
आणि आता इथं हे मशीन वगैरे पुसून म्हणजे सगळं पुसून पासून घेतले चांगलं व्यवस्थित. खूप धूळ होती, आपण राहायला नसलं ना तर तिथं खूप धूळ होती. तर मग मी म्हणलं आता चांगलं साफसफाई करून घेऊ, पाडव्याच्या निमित्ताने मुली पण येणार आहेत. आणि पाडव्याच्या दिवशी यात्रा असल्यामुळे ना खूप गर्दी असते दुकानमध्ये. तर म्हणलं सगळं साफसफाई केली ना तर आपण तिथं जेवण वगैरे सुद्धा रात्रीचं बनवू शकतो मुली आल्याच्या नंतर. म्हणजे तिथंच दुकानमध्येच आम्हाला आहे ना खूप टाईम होतो, रात्रभर ते दुकान चालतं. तर आता आहे ना ही मशीनची खोली ना मी पूर्ण साफ करून घेतली. आधी झटकून वगैरे सगळं घेतलं आणि त्यानंतर पाण्याने धुवून काढलं, व्यवस्थित असं साफसफाई केली. आणि
पाडव्याच्या निमित्ताने सगळे भांडे वगैरे घासून घेतले. <laughs> तर इतकं भरपूर गबळ झालेलं आहे. कांदे मस्त एकच नंबर आहे. आणि पाणी भरायला माणूस आलेला आहे. आणि माईन ते ना गावाला गेले, डोहाळे जेवण आहे ते तिच्या जावाचं. तर हे बघा असं इतकं गबळ झाले, भलं भलं गबळ झाले. तर म्हणलं आता आहे ना ते पाणी भरतो त्या माणसाच्या पुढं थोडे मोठे मोठे गबळ कापून घेते.
गावात आहे ती. तर एवढं असं गबळ झाले. ती गावात आहे, त्यांना मस्त म्हणलो, पण ते कायचे कापी. हा, उपटायचे नाही, फक्त कापायचं. का मग कापायला काय हरकत आहे? काप मग.
काँग्रेस कापायची काही गरज नाही ना तुम्हाला.
का मग?
काय गरज आहे?
ते किती दिसतंय, बी पडन ना, जेवढं होईन तेवढं. गबाळ पाहिलं काय दाट आहे?
लोक दाबून देते.
हा.
हे मच्छी कोळपे ना, आम्ही दाबूनच देत होती.
कशात?
येतं देतं.
नाही नाही, ते जाऊ दे, पण हे जे मोठं मोठं हे पाय ना, कांदे दिसत आहे का? कांदेच दिसते नाही. तर वीरा आणि मी चालले बाबाच्या दुकानमध्ये, आहे ना? बाबाच्या दुकानमध्ये जायचं ना तुला? बाबाच्या दुकानमधून काय घेणार तू? लस्सी. लस्सी घेणार आहे तू? लस्सी घेणार आहे. मम्मी पप्पाची वाट बघते ना? मम्मी पप्पाची वाट बघते? मम्मी पप्पाची वाट बघते तू? कुठे आहे मम्मी पप्पा? कुठे आहे? बोलो त्यांना, बोलो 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 बोलो. चला चला म्हणा, चला चला, बोलो बोलो बोलो. या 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 या, चला लवकर, गाडी चालू आहे. हां हां हां, बुर जायचं बाबाच्या दुकानमध्ये, बाबाच्या दुकानमध्ये जायचं. कुठे जायचं? बाबाच्या दुकानमध्ये ना? काय घेणार तू बाबाकडून? काय घेणार आहे? काय घेणार आहे बाबाकडून? बाबाकडून काय घेणार आहे?
कुठं चालली का?
काय घेणार आहे?
हा?
आजीला घेऊन नको जाऊ.
आज तर बाबाला लोटूनच डायरेक्ट.
मागं आहे म्हणजे आजी.
काय घ्यायचं? काय?
आज नाही, आज बाबा का जाईना सुद्धा.
माझा माल आहे, आजीचा नाही, आजीचा नाही, आजीचा नाही. चल मग जा, नाही भेटणार.
चला म्हणा बरं. येतो जात नाही रे आता. आणि दररोज पहिलं कशी जायची?
भेटणार नाही. देणारच नाही.
पहिले बाबा. तुला बाबा देणार नाही मग मी.
मागं आहे म्हणते.
बाबाचं दुकान आहे, आपला नाही.
हात पाय घेतलं तिथे.
बाबा देणारच नाही
आपला नाही.
त्यातून एक काढा मग तिला तिला
लशी घ्या, लशी.
देणार नाही.
घ्या एक लशी.
चल मग घेईन, नाही तर नाही देणार हं? काय?
आजी आहे, आजी आहे, आजीच आहे.
नाही देणार.
काढा एक लशी काढा. द्या द्या द्या. कशी पाहिला कशी बाबाला करते.
गेल्याशिवाय नाही देणार
या या, द्या द्या.
द्या म्हणते मागं, द्या.
पण तिची चांगली असेल ती द्या. ती नाही, तिकडची. ती हिरवी हिरवी हिरवी.
आणि चल मग. नाही नाही, देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
बाबा कसं आहे? बाबा कसं आहे?
मी चाललो प्यायला.
अय्या बाबा अय्या तुला नाही देत.
आली आता.
बामती पोर आहे ती.
I
त्यांची आई.
लस्सी प्यायची ना?
कुठं ग?
प्यायचं नाही असं घ्यायचं नाही.
काय काय
पिती का करती, का करती?
असे वर लोटी, असे वर लोटी.
शायनिंग मारती, शायनिंग मारती वीरा.
ही मम्मीला एक फटा दे ग, मम्मीला एक फटा दे.
अगं बाई, सुंदर मुलगी. तुझा नाही घेतला माई.
मी लावू अशा अशा लाव तुझं आहे.
तर आता वीराला ना पिंपरीला जायचंय आजी बाबाकडं.
तिला लाव, तिला. बाबा, तिला लाव.
हा हा हा, छान छान
अच्छा. छान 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 छान.
पप्पी घे मम्माची मग.
सुंदर. पप्पी घे मामाची, मामाची पागे, पागे मम्माची.
तू कोणाची पप्पी घेशील, पप्पाची का मम्मीची?
पागे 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 मम्मीची. वीरू, मम्मीची पागे, पागे.
कोणाचीच नाही घ्यायची तिला.
विषय नाही, विषय गंभीर आहे.
वीरा, तू काय खाल्लं आता? काय खाल्लं वीरा? काय खाल्लं?
ठेवू ना.
काय खाल्लं तू? काय खाल्लं? भेल खाल्ली, भेल खाल्ली. बास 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 बास, पप्पाला म्हणा बास बास.
चाल चाल. अभो, मारला गप्पाना.
एक लाई होती, लाई होती एक हातात.
काय खाल्लं नाही?
चल वीरा, आपण फिरायला जाऊ. चल चल, फिरायला जाऊ. चल, तिकडं फिरायला जाऊ, चल.
चल आता आधी चाललो ना. मग ते का?
तर मी इथं असं गव्हाचं दळण करते आणि वीरा मस्त खेळते चटईवरती. है ना वीरू? वीरू, गव्हाचं दळण चालू आहे माझं. वीरा, तू काय खाल्लं आता? काय खाल्लं वीरा? काय खाल्लं?
ठेवू ना.
काय खाल्लं तू? काय खाल्लं? भेल खाल्ली, भेल खाल्ली. बास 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 बास, पप्पाला म्हणा बास बास.
चाल चाल. अभो, मारला गप्पाना.
एक लाई होती, लाई होती एक हातात.
काय खाल्लं नाही?
चल वीरा, आपण फिरायला जाऊ. चल चल, फिरायला जाऊ. चल, तिकडं फिरायला जाऊ, चल.
चल आता आधी चाललो ना. मग ते का?
इथं मी गव्हाचं दळण करते. ए वीरू, तू खेळती, खेळती तू? हा, खेळती वीरा तू? काय आलं, काय आलं? आ, भूर आली, भूर आली वीरू, भूर आली, भूर आली. ग माझी वीरू लय हुशार.
<laughs> आजीने मस्त ड्रेस आणला होता वीराला.
ड्रेस छान आहे वीरा. चल. आणि बघा आमची वीरा कशी दिसते बघा.
मेकअप पण केला.
हा, उभे राह, दाखव दाखव कशी दिसतो तुझा ड्रेस, दाखव. धर, हे लाव, असं लाव, लाव लाव.
थांबा, कपट लावून घेते.
वीरू.
विरूने आज 8 दिवसातून आजीच्या हाताने आंघोळ केली आहे ना?
हा.
हो, रोज.
वीरू.
पहिले रोज मम्मीच्या हाताने करायची.
तुला करमायचं करमत होत हा.
दिसायचं ना सुकेल.
चालले मी हा, बाय बाय, चालले, बाय बाय, जाऊ जाऊ, बाय बाय, मी चालले चालले मी. मग तू सांग, तुला करमत होतं का? हा, ड्रेस आवडला? ड्रेस आवडला? ड्रेस आवडला? दाखव असं कसं, उभं राहून दाखव.
उभी राहून दाखव ना कसा ड्रेस आणलेला आहे.
उभं राहून दाखव.
वाव.
आ, चालून दाखव, चालून दाखव. सुंदर आहे. अगे बाई, माझी सुंदर परी, सुंदर परी. वीरा, ए वीरा, वीरू, ए वीरू, मी चालले मग, बाय बाय, जाऊ. आ अगं माझी सुंदर पोलगी, सुंदर पोलगी, सुंदर पोलगी. कशी दिसतो ड्रेस? कसा दिसतो? ती लागले तेलाचं नाव.
तेल सांडवायचं.
तू सांग मग मम्माला, छान दिसतो सांग. बस झालं, चला चला, बस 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 बस. लय मकडतो जीवाला, लय मकडतो, लय मकडतो. बस, आपण थोडा रील्स काढू.